तुम्ही असेल तर आधी नेत्यांना विचारा, मग बोला, असं त्यांनी म्हटलं आहे. तुम्ही काय?
नाही, त्यांचं जे बोलणं आहे ते मी ऐकलं आणि त्यापूर्वीच प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेबांनी सर्व प्रवक्त्यांची बैठक राष्ट्रवादीच्या बोलावली होती. त्यामध्ये सुद्धा आम्हाला निर्देश दिले आणि सर्वांना दिलेल्या सूचनेचं तिन्ही पक्षांनी आम्ही सर्व पालन करू आणि महायुतीचा धर्म तिन्ही पक्षांनी पाळला पाहिजे अशी मला अपेक्षा आहे.
नेमकी काय सूचना देण्यात आली तुम्हाला?
सूचना ही की महायुतीमध्ये विसंवाद निर्माण होईल असं वक्तव्य कुणाकडूनही होता कामा नये. महायुतीचं एक ध्येय धोरण ठरलेलं आहे आणि जर विचारायचं असेल तर प्रांताध्यक्षांशी संवाद साधल्यानंतरच पुढची म्हणजे पुढं तुम्ही बोलावं, विशेषतः मीडियासमोर.
तीन प्रवक्त्यांचे विशेषत्वानं नाव घेतलं गेले, नितेश राणे असतील, संजय शिरसाट आणि तुम्ही, तर तिघांना वेगळ्या काही सूचना देण्यात आलेल्या आहेत का?
नाही, प्रवक्ता म्हणून सर्व लोकांचं माझ्यावर फार प्रेम आहे, अगदी पत्रकारांपासून पक्षापर्यंत. त्याच्यामुळे सातत्यानं आम्ही तुमच्या, हे खरं तर तुमचं यश म्हणावं लागेल, म्हणतो त्याला यश, की तुम्ही सातत्यानं आम्हाला मीडियासमोर दाखवता. त्यामुळे बाबा निदान आपल्या प्रवक्त्यांनी बोलून म्हणजे विचारून बोललं पाहिजे अशा ज्या सूचना होत्या त्या तीन लोकांमध्ये तुम्ही आम्हाला पण दाखवलं, त्याबद्दल तुमचे आभार.
आउटगोईंग वाढलं तुमच्या पक्षातलं, पिंपरी चिंचवड असो की नाशिकमधले पदाधिकारी, रोज नवीन नवीन पदाधिकारी जे आहेत ते शरद पवार गटात जात आहेत, काय कारण आहे?
जे पदाधिकारी जात आहेत त्यातले सकाळी भेटून जात आहेत अजितदादांना. पिंपरी चिंचवडमधले जे 16 नगरसेवक आहेत त्यातले काही पुढारी देवगिरीवर मी स्वतः बसलेले पाहिले. त्याच्यानंतर त्यांनी दादांसोबत चर्चा केली. त्यात काही लोकांचं म्हणणं असं आहे की आता आगामी विधानसभा लढवण्याकरता आम्हाला तिथे जाणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे तिथं येऊन भेटतात आणि नंतर मग अशी भूमिका घेतात. पण शेवटी पक्ष आहे, चढ उतार हे येत असतात. काही लोकं गेल्यानं काही फरक पडत नाही. जर असे लोक काही जात असतील ते स्वतःच्या स्वार्थासाठी जात आहेत की आम्हाला विधानसभेचं तिकीट दिलं तर आम्ही थांबतो, नाहीतर तिकडे जातो. आता पवार साहेबांकडे जाऊनही त्यांना तिकीट भेटेल अशी शाश्वती आहे, पण तिथेही त्यांना भेटेल की नाही, कारण आज तुम्ही बघितलं असेल की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नितीन राऊत साहेबांनी 150 जागा लढवण्याचा संकल्प बोलून दाखवला की आमच्या पक्ष लोकसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष आहे, त्याच्यामुळे आम्ही 150 जागा लढू. त्याच्यामुळे त्यांच्यात विसंवाद आहे, म्हणून इथून गेलेल्या लोकांना तिथे विधानसभेचं तिकीट भेटेलच का याबद्दल शाश्वती आहे. मात्र तुर्तास तरी अजितदादांना सोडून जाणं हे याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर काही फरक पडेल असं मला वाटत नाही. आहे पिंपरी चिंचवडचा एक भाग तुम्ही बघितला असेल, पण आज पार्थ पवारांची अनेक लोकांनी, तरुणांनी भेट घेऊन आम्ही दादांच्या सोबत आहोत असं पिंपरी चिंचवडच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे.
सुप्रिया सुळेंनी युगेंद्र पवार आशा काकींना भेटले आज काटेवाडीमध्ये, वारंवार भेटी होतात.
आशा काकी त्या परिवारातल्या ज्येष्ठ आहेत आणि आज तुकोबारायांच्या पालखीचं मुक्काम जे होतं ते काल बारामतीला होतं. काटेवाडीला मेंढ्यांचं रिंगण त्या ठिकाणी पार पडतं, त्यामुळं सर्व पवार कुटुंबीय त्या ठिकाणी आशीर्वाद घ्यायला असतं. त्यांनी तुकोबारायांचे पालखीचा आशीर्वाद घेतला आणि सुप्रियाताईंनी आणि ज्यांचं तुम्ही नाव घेतलं त्यांनीसुद्धा आशाताईंचे आशीर्वाद घेतले असतील तर दोघांनाही आशीर्वाद लाभो.